तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला मी शुगरवर अतिशय रामबाण वनस्पती सांगणार आहे. कसलीही शुगर, कितीही टाईप 1 आणि टाईप 2 मधुमेह म्हणजे Diabetes असेल तर नक्कीच 2 ते 3 महिन्यामध्ये नक्कीच बरा होईल. त्यावेळेसाठी तुम्हाला पथ्य पण पाळावी लागणार आहेत. तर कोणती आहे ती प्लॅन्ट त्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो आणि कसं सेवन करायचं ते पण सांगतो. चला, ती आहे ती वनस्पती बघा मित्रांनो. ह्या वनस्पतीचं तुम्हाला पानांचं चूर्ण करायचं आहे आणि ते चूर्ण कसं सेवन करायचं मी तुम्हाला सांगतो. तर त्या ठिकाणी हिला फुलं पण आले आहेत बघा. अशा प्रकारची तिची फुलं असतात आणि ह्या फुलांना अतिशय जबरदस्त सुगंध असतो, स्मेल असते त्याला. ह्या ठिकाणी शेंगा पण आल्या आहेत बघा. तर तुम्हाला ही वनस्पती काही लोकांना ओळखली असेल. तर अशा प्रकारच्या शेंगा आलेल्या आहेत. मी आलेलो आहे जंगलात बघा. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारची हिची फुलं असतात आणि अशा प्रकारची हिची पानं असतात बघा. एकाआड एक असे पानं लागतात त्याला. तर ही तुम्हाला फांदी दाखवतो बघा. तर ह्या ठिकाणी पान आहे आणि परत ह्या ठिकाणी आहे आणि ह्या ठिकाणी आहे. असं अगलबगलमध्ये त्याची पानं लागतात आणि अशा प्रकारची पानं असतात. याला वरून अशी खालून थोडीशी रुई असते काट्यासारखी आणि ही अशी पानं असं लांबट असतात. मोठी पानं पण तुम्हाला दाखवतो. तर बघा, ह्या ठिकाणी हे मोठं पान आहे त्याचं. असं खाली खोडामध्ये ह्या ठिकाणी परिपक्व अशा शेंगा झालेल्या आहेत. ह्याच्यामध्ये बी पडणार आहे. अशा प्रकारचा हा प्लांट आहे, त्याचं नाव सांगतो तुम्हाला. चला आपण दुसऱ्या झाडाकडे जाऊ. बघा, ह्या ठिकाणी दुसऱ्या झाडाकडे आपण आलेलो आहे. लिंबाच्या खोडामध्ये वनस्पती आहे. इथं हा कवळा देठ आहे, कोवळी फांदी गेलेली आहे. या ठिकाणी ही परिपक्व फांदी आहे आणि असे प्रकारचे वरती ही हे झाड ह्या दुसऱ्या झाडाच्या माध्यमाने वर गेलेलं आहे. शक्यतो हे झाडाच्या खोडामध्ये आढळणारी ही वनस्पती आहे. उष्ण पानझाडीमध्ये वनांमध्ये आढळणारी ही वनस्पती. तुम्हाला इथं नाव मी सांगतो काय आहे. याला म्हणतात काळी टाकळ आणि हिला सायंटिफिक भाषेत म्हणतात कियादाबा फ्रुटिकोजा, कॉमन नाव इंडियन कियादाबा. म्हणजेच वेगवेगळ्या भाषेमध्ये वेगवेगळी नावे असतात. तर ह्या वनस्पतीला ही कॅपॅरेसी कुळातील ही वनस्पती आहे. अतिशय दुर्मिळ प्लांट आहे, कुठेही जास्त आढळत नाही. तामिळनाडू तसेच कर्नाटकच्या किनाऱ्यामध्ये ही भारतामध्ये उष्ण पानझाडी उन्हामध्ये डोंगराळ प्रदेशामध्ये आढळते. परंतु ही वनस्पती अतिशय दुर्मिळ आहे आणि विलुप्तीच्या मार्गावर असल्यामुळे ही कमीत कमी प्रमाणात मिळते, नशिबानेच मिळते. अतिशय विरळ प्रमाणामध्ये ही आढळते आणि अतिशय गुणकारी वनस्पती. अनेक रोगांवर हिचा उपयोग केला जातो. कोणकोणत्या रोगांवर उपयोग केला जातो ते मी तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे आणि माझा प्रत्यक्षात काळ्या टाकळीचा व्हिडिओ पण आहे, तो तुम्ही पाहू शकता, कारण त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि या वनस्पतीचा कोणकोणत्या रोगावर विलाज केला जाईल, तर वेगवेगळ्या रोगावर मी याचं माहिती पुढे पुढे वेगवेगळ्या सेपरेट व्हिडिओमध्ये सांगेल, कारण का एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगणं शक्य नाही आणि लोक मोठा व्हिडिओ पाहणं पसंत करत नाहीत, मोठा व्हिडिओ हे पाहत नाहीत. म्हणून आपण एकेका आजारावर याचा उपयोग सांगणार आहे आणि सेवनविधी सांगणार आहे आणि त्याचं पूर्ण पथ्य सांगणार आहे. तर आणि त्याच्यासाठी किती दिवस सेवन केल्यास कोणता रोग बरं होईल ते मी सेपरेट सेपरेट भागामध्ये तुम्हाला घेऊन येईल. तर आमच्या जंगलामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात आढळते, फिरावं लागतं खूप.
लोकांसाठी औषधासाठी मी फिरत असतो. त्यासाठी मी मेहनत करून ह्या वनस्पतीचं औषध बनवत असतो आणि लोकांना देत असतो. कोणकोणत्या विकारावर त्याच्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ मोठा आहे बनवलेला आहे आणि सेपरेट पण एकेका रोगावर सेपरेट सेपरेट पण पुढील काळात बनवणार आहे. तर मित्रांनो, आली पाळी आता आपल्याला त्याचं सेवन कसं करायचं, तर त्या काळ्या टाकळीचं सेवनविधी वेगवेगळ्या प्रकारे केलं जातं. मग ते एक पाताल यंत्राद्वारे काढलेला सोरस, तसेच डिस्टिलेशन म्हणजे ऊर्ध्वपातन पद्धतीनं काढलेला वॉटर बेस अर्क, तसेच होमिओपॅथीचा मदर टिंचर, तसेच पानांचे चूर्ण, तसेच काळ्या टाकळीचा आपण क्वाथ बनवून काढा पण बनवू शकतो. तसेच काळ्या टाकळीचं घृत म्हणजेच अर्जुनादी घृत, अश्वगंधादी घृत ते तसं बनवलं जातं. त्याच पद्धतीनं आयुर्वेदिक पद्धतीनं काळ्या टाकळीचं घृत बनवलं जातं. काळी टाकळी घृत ते सेवन केल्यास अतिशय उत्तम असतं, कारण का त्याच्यामध्ये तूप असल्यामुळं, ते घृत असल्यामुळं त्याच्यामध्ये आपल्याला सांध्यांना ओंगण मिळतं आणि त्याचा ड्रायनेस म्हणजे त्याचा खुसकीपणा हा कमी होतो. ही वनस्पती उष्ण आणि खुश्क आहे, कोरडी आहे, परंतु अतिशय जबरदस्त रोगांवर, अनेक रोगांवर जबरदस्त काम करते. परंतु मी तुम्हाला Diabetes वर सांगत आहे. तर सेवनविधी कसा करायचा, कोणते प्रकार आहे सेवनविधी, तुम्हाला कोणकोणत्या फॉर्ममध्ये तुम्ही याचं सेवन करू शकता ते मी तुम्हाला सांगितलं आहे. तर आता तुम्हाला Diabetes वर कसं याचं सेवन करायचं आहे, तर ह्या पानांचं तुम्हाला चूर्ण करायचं आहे, पानं गोळा करून, आणि ते कोठे भेटेल तेही सांगतो. तर ह्या पानांचं चूर्ण तुम्ही घेतल्यास 3 ते 4 ग्रॅम चूर्ण एक पहिला प्रकार, दोन प्रकारे त्या चूर्णाचं सेवन करू शकता. पहिला प्रकार म्हणजे 3 ते 4 ग्रॅम चूर्ण तुम्ही कोमट पाण्याबरोबर रिकाम्या पोटी सकाळी सेवन करायचं आहे. 1 तास खायचं प्यायचं काही नाही. आणि दुसरा सेवनविधी म्हणजे दुसरा प्रकार, तर 3 ते 4 ग्रॅम चूर्ण तुम्ही विड्याच्या पानासोबत चावून खायचं आहे आणि वरून कोमट पाणी प्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही दोन प्रकारे सेवन करू शकता Diabetes साठी. आणि बाकीचे अर्क वगैरे सोरस वगैरे ते पण सेवन करू शकता, पण सर्वात तुम्हाला सोपी पद्धत आणि जास्तीत जास्त मिळण्याचं शाश्वती म्हणजे चूर्ण. तर मित्रांनो, अशा प्रकारे सेवन करून तुम्ही तुमचा Diabetes पूर्ण बरा करू शकता. काही महिन्यामध्येच तुमचा Diabetes हा पूर्ण बरा होईल. याचा काय म्हणजे वेळ काळ नाही का 6 महिने घ्या, 3 महिने घ्या, जोपर्यंत तुमचा Diabetes पूर्ण निघून जात नाही तोपर्यंत तुम्ही सेवन करू शकता. याने अनेक प्रकारचे रोग तुमचे निघून जातील त्याच्यासोबत, पण ते मी ह्या ठिकाणी सांगत नाही, रेकमेंड करत नाही. त्याचं मी सेपरेट सेपरेट रोगाचा सेपरेट सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहे, काळी टाकळीचं सेवन कसं करायचं त्या रोगामध्ये. आणि तर तुम्हाला सांगितलेलं आहे यामध्ये की मधुमेहामध्ये कसं सेवन करायचं आणि पूर्ण Diabetes शुगर पूर्ण मधुमेह हा निघून जातो ह्या काळी टाकळीच्या चूर्णाने. अशा प्रकारची काळी टाकळीची कमाल आहे. तर हे वनस्पती अतिशय दुर्मिळ आहे, तुम्हाला कुठेही मिळत नसेल काळी टाकळीचे चूर्ण तर किंवा प्रोडक्ट, तर मला कॉन्टॅक्ट करा, माझ्याकडे मिळेल. माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, दिलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि काळी टाकळीचं चूर्ण किंवा कुठलं घृत मागवू शकता. घृत मी माझ्याकडं अवेलेबल नसतं, पण मी बनवून देत असतो. तर चला मित्रांनो, माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शुगर आपली बरी करा. स्वस्त राहा, मस्त राहा. भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका आणि एक कमेंट करायला विसरू नका. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका परमेश्वराच्या साक्षीसह, वनस्पतींच्या जंगलाच्या साक्षीसह, एक जंगली मेडिसिनसह. तोपर्यंत thank you for watching my video. Thank you.